ओढा नको प्यार का, मी सोडून जाईन तर काय करशील? जसा जसा पाणी पडल नकोशी मना याद कर, जसा जसा पाणी पडल नकोशी मना याद कर. जय एकविरा देवी, जय गावदेवी, जय जय कोठारी देवी, जय.
आलेले सर्व कलाकार तसेच क्रीडा रसिकांचे आणि आमचे विशेषतः पंच आणि कमिटी यांनी जो एक मिळून भाग केला, अतिशय चांगल्या पद्धतीचे टुर्नामेंट झालेले आहेत. त्याचप्रकारे आमचे कॉम्बिनेटर सचिनदादा नांगरे तसेच Manoj Bundhe सर, तरी मी पुन्हा एकदा आमच्या GBS वॉरियर्सकडून मी आणि गणपतदादा सर्वांचे आभार मानतो आणि thank you.
धन्यवाद. यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या बदल्यात त्यांचे खंदे समर्थक महेश बेलकर या ठिकाणी आलेले आहेत आणि मी जयेंद्र दादांना विनंती करतो की त्यांनी संघाचं सन्मान चिन्ह, आर्यन इलेव्हन संघाचं सन्मान चिन्ह महेशजी बेलकर यांना द्यायचं आहे.
स्वागत सन्मान केला जातो इथे.
कदम, दिनबा मास्टर संघाचे संघमालक जयेश कदम यांना सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
इकडा इकडा. इथे स्वागत सन्मान केला जातोय दिनबा मास्टर चॅम्पियन संघ जयेश कदम.
जिंकलेल्या संघाचे अभिनंदन, हारलेल्या संघाचे कौतुक. खरं तर सर्वच भारी खेळत होते. क्रिकेट म्हणजे हार जीत होत असते. काही संघ जिंकतात, काही संघ हारतात, हे चालूच राहील. सर्वांचं आयोजन खूप भारी होतं आणि सर्व क्रिकेटर भारी खेळतात.
मी घेतो माझ्याकडे माईक.
सर्व क्रिकेटर नाही आहेत पण भारी खेळतात, आपापलं 100% देण्याचा प्रयत्न करतात. सर्वांना पुढील वाटचाल, पुढील वर्षासाठी आपण पुन्हा चांगली प्रॅक्टिस करून येऊ, पुन्हा खेळू. चला, धन्यवाद.
ओके.
त्यानंतर रोशनजी, तुम्ही काय म्हणाल या 3 दिवसाच्या लीग ज्या आता आपण आहात आणि संपतायत आता या ठिकाणी?
खूप छान असं नियोजन होतं. पुढच्या वर्षी पण असंच नियोजन असेल हे मी आशा बाळगतो. आणि खूप छान जेवणाचं वगैरे, सर्वांना जेवण वगैरे करायला तिथे सर्व हे सोय होती आणि पाण्याची पण खूप सोय होती. तसंच सर्व खेळाडूंनी खेळाडूवृत्ती दाखवली आणि 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबरपर्यंत बक्षीस होतं. बस झालं, thank you.
बस झालं.
धन्यवाद रोशनजी. त्यानंतर या ठिकाणी आहेत, मी वाजा गडक दादाला विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देण्यासाठी यायचं आहे.
बुंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. काय म्हणाले या लीग संदर्भात?
एकदा परत, एकदा परत.
मस्त वाटलं आज. माझा यूट्यूब परिवार आज सगळे जे आहेत आणि खरं सांगायचं गेलं तर ना, इथला कुठला कलाकार नसेल की माझ्या चॅनल त्यांनी काम केलं नसेल.
वा वा.
करू ना पुढे.
एकदा एकदा, जसा जसा पाणी पडा.
खरंच म्हणजे बरं वाटलं की आज अंतिम सामन्यामध्ये बबलू पाटील आणि मी, खरं सांगायचं गेलं तर बबलू पाटील माझा बारका भाऊ आणि मी आणि एकत्रित काम केलं दोघांनी आणि आज आम्ही 20 वर्षापासून एकत्र मित्र आहोत. बबलू पाटील आणि मी एकत्र 20 वर्षापासून आम्ही एकत्र आहोत आणि या 20 वर्षापासून आज मी फायनल
गाडी, गाडी, गाडी.
आणि यूट्यूब मध्येच आज खरंच मी आज नियोजन खरं सांग बघितलं ना, मी आता पण त्यावेळेस बोललो की खरंच नियोजन खूप सुंदर होतं. कमिटी सांगितलं झालं तर आज विशाल काटेला झाला, जयेंद्र धांगडा झाला, अरविंद बेंडगा झाला आणि शिंदे झाला आणि
मुकेश मुकेश दादा.
मुकेश मडवी झाले. खरंच सुंदर असं नियोजन, कारण एवढं करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. कारण की एखादं आपण शूटिंग करतो त्यावेळेस आपण एक कलाकार ते कलाकार नियोजन करतो, कारण एवढं 3 दिवसाचं नियोजन करणं म्हणजे फारच वेगळी गोष्ट असते. आणि मला खरंच म्हणजे बरं वाटलं तर आज एवढं सगळे परिवार आपला आज एकत्र आहे. आणि खरंच सांगतो की याच्या पुढच्या वर्षी जो असेल ना नियोजन, असंच करा आणि कोणता रागदोष करू नका. आज माझं चुकलं असेल किंवा कोणचं चुकलं असेल तर कोणाचा रागदोष करू नका, कारण की हा यूट्यूब आहे. यूट्यूबला कोणाला प्रोत्साहन देण्याचं हे यूट्यूबवर आहे, आपलं नाही. यूट्यूब आपलं थोडं is the US dollar is American that proper that year.
जसा जसा पाणी पडा.
आणि आज प्रथम पारितोषिक मला भेटल्यामुळे आज खरंच मी आज सगळ्यांचं, माझ्या टीम, खरं सांगायला गेलं तर आज महेश उमरसाडाचं आज मी आज कौतुक मानतो की खरंच त्यांनी आज भरोसा ठेवून आणि आज केलं.
जसा जसा पाणी पडा सांगा.
हा, ये सांगा, मी सांगा कसून दिला नाही दिला, कसून सगळ्या दिला, पण दिला तर दिला, तर मला हिरा दिला.
जसा जसा पाणी पडा.
दिला तर दिला तर हिरा दिला.
ओढा नको पार.
ओढा नको प्यार करो, अरे ओढा नको प्यार करो, मी सोडून जाईन तर काय करशील? खरं सांगतो, खरं रिअल सांगतो, रिअल. या जिंदगीमध्ये मी म्हणजे मी कॅसेटच्या जमान्यापासून या संगीत क्षेत्रामध्ये आहे, एक FTI student आहे अजूनपर्यंत. पण माणसाचं जीवन आहे, माणसाने कधी कोणा फसवू नका, काही करू नका. पण मी जेव्हा म्हणजे माणसाचं जीवन एकदा असतो, आता मी 40 वर्षाचा आहे, तर अजून माझ्याकडे 20 वर्ष आहेत का 30 वर्ष आहेत की माणूस उद्या काही होईल का सांगू शकत नाही. पण माणसाने सगळ्यांशी समभावी राहा, आनंदित राहा, सगळ्यांशी आनंदित राहा आणि सगळ्यांशी त्यांचे प्रेम करा, हेच आहे. कारण की खरं सांगतो की फारच अनमोल जीवन आहे माणसाचं.